श्री स्वामी समर्थ. येत्या नऊ एप्रिल दोन हजार चोवीसला मंगळवारी आलेला आहे गुढीपाडवा. गुढीपाडवा हा सण आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय महत्त्वाचा सण मानला जातो. या दिवशी तीन राजयोग जुळून येत आहेत, तेही अगदी तीस वर्षांनी. या दिवसाचं महत्त्व यामुळेच अधिक पटीने वाढलेलं आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी आपण सोने चांदी खरेदी करत असतो, त्याचबरोबर अनेक नवीन वस्तूंची खरेदी करत असतो, नवीन व्यवसायाला सुद्धा सुरुवात करत असतो. कारण गुढीपाडव्याचा मुहूर्त हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक मानला जातो. अतिशय शुभ असा दिवस हा मानला जातो. गुढीपाडवा या सणामागे अनेक कथा सांगितल्या जातात. याच दिवशी ब्रह्मदेवाने सृष्टीच्या निर्मितीला सुरुवात केली होती. तसेच याच दिवसापासून ब्रह्मदेवाच्या प्रयत्नाने न्याय आणि सत्याचं युग पुन्हा सुरू झाल्याचंही सांगितलं जातं आणि याचमुळे या दिवशी ब्रह्मदेवाची पूजाही केली जाते. तसेच रावणाचा पराभव केल्यानंतर चौदा वर्षांचा वनवास संपून प्रभू श्री रामचंद्र, सीता आणि लक्ष्मण हे अयोध्येत आले होते. त्यामुळे प्रभू श्रीरामांच्या विजयाचा जल्लोष म्हणून हा गुढीपाडवा सण देखील साजरा केला जातो. या दिवशी घरोघरी गुढी उभारून त्यांचे स्वागत केले होते असे सांगितले जाते. म्हणून या गुढीपाडव्याचं विशेष महत्त्व हे सांगितलं जातं. गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक मानला जातो. यामुळे या दिवशी सोने खरेदी करण्याला विशेष महत्त्व असतं. या दिवशी लक्ष्मीचीही पूजा केली जाते आणि म्हणूनच आपल्याला या गुढीपाडव्याच्या दिवशी कुणी कितीही विनंती केली, कुणी कितीही आग्रह केला तरी आपल्याला आपल्या घरातल्या या वस्तू, ज्या काही वस्तू आहेत जे मी तुम्हाला आता सांगणार आहे, तर त्या वस्तू चुकूनही कोणाला द्यायच्या नाहीत. जर तुम्ही या वस्तू कळत न कळत तुमच्या घरातून तुम्ही कुणाला दिल्या तर तुमच्या घरातील लक्ष्मी दुसऱ्यांच्या घरामध्ये जाईल आणि यामुळे आपल्या घरामध्ये गरिबी, दरिद्रीही येईल. त्यामुळे चुकूनही तुम्हाला या वस्तू ज्या मी सांगणार आहे तर त्या कुणालाही द्यायच्या नाहीत. तर अशा कोणत्या वस्तू आहेत ज्या आपल्याला कोणाला द्यायच्या नाहीत, या वस्तू कोणत्या आहेत हे जाणून घ्यायचे असेल तर व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. गुढीपाडवा हा आपल्या हिंदू धर्मातील पहिलाच सण मानला जातो. या दिवसापासून मराठी नववर्षाला सुरुवात होते. तेव्हा नवीन वर्ष हे सुखासमाधानाचे आणि ऐश्वर्याचे जावो यासाठी आपल्याला काही गोष्टींची काळजी घ्यायची असते. गुढीपाडव्याला सुरू होणाऱ्या या नवीन वर्षाला घरातील काही गोष्टी अजिबात कुणाला द्यायच्या नसतात. त्या वस्तूसोबत आपलं भाग्य हे जोडलेलं असतं. तेव्हा या गोष्टी इतरांना देऊन तुम्ही तुमचं भाग्य इतरांना देत असता. असे केल्याने तुमच्या घरात ताणतणाव वाढेल, घरात क्लेश, भांडणे, आजारपण निर्माण होईल आणि यामुळेच आपल्याला ह्या ज्या गोष्टी आहेत तर त्या कुणाला द्यायच्या नाहीत. नवीन वर्ष म्हणजे गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये मिठाई खरेदी करून आणावी आणि यानंतर आपल्याला गुढीला आणि आपल्या देवघरातील देवांना या मिठाईचा नैवेद्य अर्पण करायचा आहे, नैवेद्य द्यायचा आहे आणि नंतर घरातील सर्व सदस्यांनी हा प्रसाद म्हणून घ्यायचा आहे. असे केल्याने वर्षभर तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी ही कायमची टिकून राहील. तसेच गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्हाला काळ्या रंगाचे कपडे हे अजिबात परिधान करायचे नाहीत. काळा रंग हा अशुभ मानला जातो आणि गुढीपाडवा हा अत्यंत शुभ दिवस मानला जातो. या दिवशी आपल्याला लाल रंगाचे, पिवळ्या रंगाचे किंवा केशरी रंगाचे देखील कपडे आपण परिधान करायचे असतात. कारण बघा, गुढीपाडव्याच्या दिवशी आपण भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करत असतो आणि भगवान श्रीहरी विष्णूंना पिवळा रंग आणि माता लक्ष्मीला लाल रंग प्रिय आहे. त्यामुळे गुढीपाडव्याच्या दिवशी लाल आणि पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे असतात. या दिवशी आपल्याला घरात लख प्रकाश ठेवायचा आहे, अंधार कुठेही ठेवायचा नाही. त्याचबरोबर आपले जे पैशाचे पाकिट असते ते सुद्धा आपल्याला रिकामे ठेवायचे नाही, म्हणजे खाली ठेवायचे नाही. इतर दिवशी तुमचं पाकिट खाली राहत असेल, रिकामं राहत असेल तर काही हरकत नाही, पण कमीत कमी त्या गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला आपलं पाकिट हे रिकामं ठेवायचं नाही. आपल्या पाकिटामध्ये कोऱ्या करकरीत काही नोटा ठेवल्याने आपल्याकडे लक्ष्मी आकर्षित होत असते. आता अशा कोणत्या वस्तू आहेत पहा. आपल्याला आपल्या घरातून कुणी कितीही आग्रहाने मागितल्या, कुणी कितीही विनंती करून मागितल्या तरी चुकूनही द्यायच्या नाहीत. त्या वस्तू कोणत्या आहेत हे आता आपण जाणून घेऊया. तुमचे कितीही जवळचे मित्र असतील, नातेवाईक असतील, शेजारी असतील, या वस्तू तुम्हाला कोणालाही द्यायच्या नाहीत. म्हणजेच अगदी तुमचे जवळचे नातेवाईक असले तरीही या वस्तू तुम्हाला कोणालाही द्यायच्या नाहीत. यामध्ये सगळ्यात पहिली वस्तू आहे ती म्हणजे गुढीपाडव्याच्या दिवशी दही हे कोणाला देऊ नका. यामुळे आपल्या घरातील लक्ष्मी ही निघून जाते आणि आपल्या घरात गरिबी दरिद्री ही येत असते. यामुळे या दिवशी दही हे कोणालाही चुकूनही द्यायचे नाही. त्याचबरोबर दुसरी वस्तू म्हणजे मीठ. मिठाला साक्षात माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि मीठ ही अशी वस्तू आहे जी कधीच कोणाला उसनं देऊ नये. आपल्या घरातलं मीठ हे कधीच कोणाला द्यायचं नसतं, कारण आपल्या घरातलं मीठ आपण दुसऱ्यांना देतो तेव्हा आपण स्वतःहून आपल्या घरातली लक्ष्मी ही दुसऱ्यांना देत असतो. यामुळे कधीही कुणाला मीठ हे उसने द्यायचे नाही आणि त्यातल्या त्यात गुढीपाडव्याच्या दिवशी तर अजिबात द्यायचे नाही. यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे तांदूळ. तांदूळ हे पूजेमध्ये वापरले जाते, ज्याला आपण अक्षता म्हणतो. तांदूळ हे माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. माता अन्नपूर्णा देवी सुद्धा तांदळात बसलेली आहे. त्यामुळे आपल्या घरातील तांदूळ म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं प्रतीक असल्याचे मानले जाते. त्यामुळे या दिवशी तुम्हाला कुणालाही तांदूळ उसने म्हणून किंवा दान म्हणून सुद्धा द्यायचे नाहीत.
किंवा जर सतत, आता पहा, तुम्हाला जर तुमच्या घरामध्ये सतत पैशा पैशाच्या अडचणी असतील, सतत चणचण भासत असेल पैशाची, तर आपल्या घरातील तांदूळ हे कधीच कुणाला दुसऱ्यांना द्यायचे नाहीत. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला कुणालाही पैसे उसने द्यायचे नाहीत. त्यामध्ये एक रुपयाचे नाणे हे तरी तुम्हाला चुकूनही कोणाला द्यायचे नाही. असे केल्याने तुम्हाला तुमच्या जीवनातून लक्ष्मी ही नाराज होऊन निघून जाते आणि गुढीपाडव्याच्या दिवशी जर असे केले तर त्याचे वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागतात. त्यामुळे तुम्ही या दिवशी चुकूनही कोणाला पैसे देऊ नका. तर अशा पद्धतीने या चार वस्तू तुम्हाला कोणाला द्यायच्या नाहीत. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहावी असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुमच्या घरातील तुटक्या फुटक्या ज्या काही वस्तू आहेत, खराब वस्तू आहेत किंवा फाटलेले कपडे आहेत, तर त्या सर्व आपल्या घरामध्ये एक प्रकारची नकारात्मक ऊर्जा निर्माण करत असतात. त्यामध्ये नकारात्मक ऊर्जा वास करत असते. त्यामुळे तुमच्या घरातील या ज्या काही वस्तू आहेत तर त्या तुम्हाला बाहेर काढायच्या आहेत. गुढीपाडव्याच्या अगोदर काढल्या तर अतिशय उत्तम. तुमच्या घरातील जे तिजोरी, कपाट जे आहे, जे तुमचं पैसे ठेवण्याचं ठिकाण आहे ते कधीही उघडे ठेवू नका. वर्षाच्या पहिल्याच दिवशी तुमच्या घरातील लक्ष्मी व्यवस्थित कपाटात तिजोरीत ठेवा, त्याची पूजा करा, ते उघडे ठेवू नका. कारण कपाट, तिजोरी हे जर तुमचे वारंवार उघडे राहत असेल तरी सुद्धा आपल्या घरातील लक्ष्मी बाहेर जात असते असं म्हटलं जातं आणि यामुळे आपल्याला या गोष्टींची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने या वस्तू तुम्हाला कोणालाही द्यायच्या नाहीत. त्याचबरोबर हे जे काही नियम सांगितले आहेत तर त्याचे सुद्धा तुम्हाला पालन करायचे आहेत. तर चला, झालेली ही सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.